जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आपण कमीत कमी बजेटमध्ये जर फ्लॅट बघत असाल तर नक्कीच आपल्या आपल्याकडे दोन नवीन रिसेल कॅटेगरीचे वन बी एच केचे फ्लॅट जे अफोर्डेबल आहेत, आपल्या खिशाला परवडणारे आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो टायटल क्लिअर आणि प्राईम लोकेशनमध्ये आहेत. मित्रांनो, हा पूर्णपणे याची माहिती आपल्याला कव्हर आहे आणि तरी देखील जर काही रिक्वेस्ट तर आपला संपर्क शकता सर दिलेल्या क्रमांकावर. मित्रांनो, चार मजली इमारत आहे, आपले तिसऱ्या मजले हे कमी बजेटमधले वन बी एच केचे फ्लॅट सेलसाठी उपलब्ध झालेले आहेत. मित्रांनो, टायटलचा जर विचार केला तर सिडको मान्यता प्राप्त नोंदणी शंभर टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे, डेव्हलपमेंट अग्रीमेंट आहे. टायटल क्लिअर कुठल्या नॅशनलाइज बँकेमधून आपल्याला सहजरित्या ऐंशी ते नव्वद किंवा पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत देखील होम लोन शक्य होणार आहे. मित्रांनो, लोकेशनचा जर विचार केला तर करंजाडे हे जे लोकेशन आहे पनवेल आणि खांडेश्वर या दोन्ही रेल्वे स्टेशनच्या अगदी मधोमध आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर प्रपोज्ड करंजाडे हे जे रेल्वे स्टेशन आहे तिथपासून आपला हा जो प्रोजेक्ट आहे अगदी पाच मिनिटाच्या चालत अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. शिवाय अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट अगदी दहा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशी प्राईम लोकेशनची कनेक्टिव्हिटी असणारी ही प्रॉपर्टी कमीत कमी बजेटमध्ये आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. अशा प्रकारचे व्हिडिओ मित्रांनो आम्ही नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आमच्या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे आपल्याला येणाऱ्या नवीन नोटिफिकेशन्स मिळत राहतील. तर मित्रांनो, हा झाला टायटलचा पर्याय. त्याचबरोबर मित्रांनो आपला लोकेशनचा पर्याय देखील कव्हर केलेला आहे आणि हा जो फ्लॅट आहे सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याची किंमत. तर मित्रांनो, या फ्लॅटची किंमत पस्तीस लाख पन्नास हजार ही पूर्ण पॅकेज ठेवण्यात आलेली आहे. यामध्ये थोडंसं नेगोशिएशन मित्रांनो नक्कीच करण्यात येईल. यासाठी आपलं प्रोफाईल देखील क्लिअर असणं गरजेचं आहे होम लोन करण्यासाठी. तर मित्रांनो, जास्त वेळ न दवडता स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधा आणि एकदा साईट व्हिजिट करा आणि हा फ्लॅट बघून घ्या. मित्रांनो, इमारतीच्या आजूबाजूलाच आपल्याला शाळा, मार्केट, बँक, हॉस्पिटल इत्यादी.